हॅलो फ्रेंड्स, नमस्कार मित्रांनो. माझे नाव आरती आहे. मी आता आठवीमध्ये शिकत आहे. मी आता आठवीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकनेरगाव आहे. आमच्या शाळेमध्ये एक उपक्रम चालू आहे. त्या उपक्रमाचे नाव आहे शालेय ग्रंथालय. शालेय ग्रंथालयमध्ये खूप साऱ्या गोष्टीचे, शास्त्रज्ञांचे वगैरे वगैरे पुस्तके असतात. त्याच्यामधलंच हे पुस्तक, या पुस्तकाचे नाव आहे मनोरंजक नीतिकथा. या पुस्तकामध्ये खूप वेगवेगळ्या गोष्टी आहेत. त्यापैकीच एक गोष्ट या पुस्तकामध्ये सांगितलेली आहे. या पुस्तकाचे लेखक आहेत डॉक्टर सुधा खराटे व या पुस्तकाची किंमत आहे 50 रुपये. मित्रांनो, या पुस्तकामध्ये असे सांगितले आहे की या पुस्तकामध्ये एक गोष्ट आहे. त्या गोष्टीचे नाव आहे कष्टाचे फळ. त्या गोष्टीचे नाव आहे कष्टाचे फळ. कष्टाचे फळमध्ये एक आनंद नावाचा मुलगा होता. एक आनंद नावाचा मुलगा होता आणि त्याची घरची परिस्थिती, एक आनंद नावाचा मुलगा होता, तो खूप हुशार होता. त्याची घरची आर्थिक परिस्थिती चांगली नव्हती. त्याची घरची आर्थिक परिस्थिती चांगली नव्हती आणि तो खूप हुशारही होता. एक दिवस त्याला शिक्षणाचे वेड होते, म्हणून त्याने शिकण्यासाठी त्यांच्या आईवडिलांजवळ त्याने शिकण्यासाठी त्याच्या आईवडिलांजवळ तो त्याच्या आईवडिलांजवळ गेला आणि म्हणाला, "आई बाबा, मला शिकायचं आहे आणि मोठं होऊन काहीतरी करायचं आहे. तेव्हा मला शिकण्याचा अधिकार पाहिजे." तेव्हा त्याच्या आईवडिलांनी त्याला होकार दिला आणि त्याला शिकण्यासाठी हो म्हणाले. तेव्हा तो खूप खुश झाला. तेव्हा तो खूप खुश झाला. त्याला शिक्षणाचे वेड होते. त्याला शिक्षणाचे वेड होते आणि तो खूपच खुश झाला. नंतर त्याला शाळेत त्याच्या आईवडिलांनी त्याचे नाव शाळेत नोंदवले व त्याला शाळेत टाकले. तो दुसऱ्या दिवशीपासून शाळेत जायला लागला आणि सरांनी म्हणजेच त्याच्या गुरुजींनी सांगितलेला गृहपाठ तो वेळेवर त्याच्या गुरुजींनी सांगितलेला गृहपाठ तो वेळेवर पूर्ण करायचा. वेळेवर पूर्ण करायचा. त्यांनी जसे सांगितले तसे करायचा. गुरुजींनी सांगितलेल्या आदेशाचे आनंद पालन करायचा. हे पाहून त्याच्या गुरुजींना खूप छान वाटले. आनंद गुरुजींना खूप छान वाटले. आनंद शिक्षकांचा लाडका होता, कारण तो शिक्षकांचे आज्ञाचे पालन करत होता. म्हणून आनंद हा शिक्षकांचा लाडका होता. आनंद हा शिक्षकांचा लाडका होता.
एक दिवस परीक्षा जवळ आली. आनंदने खूप अभ्यास केला होता. परीक्षा जवळ आली आणि मग त्या परीक्षेच्या वेळी परीक्षा संपन्न झाली आणि रिझल्ट आले. तेव्हा आनंदने परीक्षामध्ये पहिला क्रमांक मिळवला. पहिला क्रमांक मिळवला. हे सरांच्या तोंडातून ऐकून आनंद खूप खुश झाला. आनंद खूप खुश झाला. त्याला त्याच्या आईवडिलांच्या श्रमाची जाणीव होती. त्याला त्याच्या आईवडिलांच्या श्रमाची जाणीव होती. त्याला असे वाटत होते की मी माझ्या आईवडिलांसाठी काहीतरी करायला पाहिजे. त्याचे स्वप्न होते की त्याच्या आईवडिलांसाठी त्यांनी काहीतरी करावे. आणि मग एक दिवस उतरत्या वयात त्याला जॉब मिळाली. उतरत्या वयात त्याला एका कंपनीत नोकरी मिळाली आणि त्या कंपनीत तो खूप खूप छान काम करायचा. आणि त्या कंपनीत तो खूप छान काम करायचा. त्या कंपनीतल्या लोकांना त्याचा आत्मविश्वास, हुशारी खूप आवडायची. एक दिवस त्याच्या मालकाने त्याला नेमणूक पत्र दिले. तो खूप खुश झाला की मला कंपनीमध्ये नोकरी मिळाली. मला कंपनीमध्ये नोकरी मिळाली. तो त्याच्या आईवडिलांना सांगतो की आई बाबा, मला एका मोठ्या कंपनीमध्ये नोकरी मिळाली आणि तिथलच्या लोकांनासुद्धा माझे काम आवडले. तेव्हा त्याच्या आईवडीलही खुश झाले व गर्वाने त्याच्या गर्व व आनंदचे आईवडील गर्वाने आनंदकडे पाहत राहिले. गर्वाने आनंदकडे पाहत राहिले. तेव्हा जेव्हा कंपनीतल्या लोकांना त्याचे काम आवडत होते तेव्हा आवडले होते तेव्हा आनंदला मालकाने बोलवले व त्याचा मालकाने बोलवले व संभाजीनगरला त्याचा सत्कार केला. धन्यवाद.